तुम्हारो रामदूता.
यैव यैव
यैवो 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 धावनिया विलंब कवायला वियला कृपाळे, विलंब कवायला वियला कृपाळे.
विलंब कावया लागियला कृपाळे, विलंब कावया लागियला कृपाळे.
विठाबाई विश्वंभरे भवते
विठाबाई विश्वंभरे भवते.
गुंतलीच माय विश्वव्यापके.
गुंतली समाय विश्वव्यापके.
यैवो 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 धावनिया विलंब कवायला वियला कृपाळे, विलंब कवायला वियला कृपाळे.
यैव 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 धावनिया विलंब कावया लागियला कृपाळे, विलंब कावया लागियला कृपाळे.
विटेवरी साजिरी तेथे माझी हरी वृत्ती राहो, अनेक न लगे माईक पदार्थ तेथे माझे अर्थ नको देवा. जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज आपल्या गाथ्यातल्या एक नंबरच्या पहिल्याच नंबरच्या अभंगामध्ये परमार्थाची सुरुवात, परमार्थाचा मध्य आणि परमार्थाचा शेवट एकाच अभंगामध्ये सांगून टाकतात. संतांचे सूत्र असतात. संतांना कमी वेळात जास्त, कमी शब्दात जास्त लक्षात आणून द्यायचं असतं, सांगायचं असतं, ती तळमळ असते. वेळ कमी आहे आणि वेळ कमी असल्यामुळं कामं जास्त आहेत. संसार म्हटलं की कामं असतात, संसार म्हटलं की वेळ पुरत नसतो, आयुष्य पुरत नसतं. आयुष्याचे आयुष्य गेले जीवाचे, अनेक देह घेऊन जीवाला देहाच्या संबंधात असतं त्याला आयुष्य म्हणतात.
जीव कर्म फल भोगण्यासाठी आयुष्याच्या त्या देहाच्या संबंधात ज्या काळात राहत असतो त्या काळाला आयुष्य म्हणत असतात. आणि असे आयुष्य किती गेले जीवाचे अनादि काळापासून ज्या ज्या देहात आहे तिथं तिथं आयुष्य पुरलं नाही त्याला आपल्या वासनाची पूर्ती करायला, आपल्या सुखाचा सुख आपल्या सुख प्राप्त करायला आयुष्याचे आयुष्य पुरले आलं नाही. आजपर्यंत आपलं देखील हा देह घेऊन इतकं आयुष्य गेलेलंच आहे. आणि आयुष्य भविष्य हातात नसतं असं म्हणतात, पण ते उर्वरित जे राहिलेलं आयुष्य आहे ते इतर देहातलं आयुष्य सोडा, इतर देहातलं आयुष्य साधन रूप नाही, इतर देहातलं आयुष्य बंधन रूप आहे आणि बंधनात बंधनातच राहू शकतं, तिथं मोक्ष होऊ शकत नाही. काही पराक्रम करता येत नाही इतर देहातल्या जीवाला. पराक्रम शब्दाचा अर्थ त्यांना पुरुषार्थ करता येत नसतो इतर देहातल्या जीवाला. म्हणून त्यांचं आयुष्य दुःख भोगण्यासाठी असतं, फक्त दुःख निवृत्त करण्यासाठी त्यांचं आयुष्य नाही. त्यांना मिळालेली सामुग्री पशुपक्ष्यांना त्यांना दुःखातून मोकळं होण्यासाठी वापरता येत नाही. एक मनुष्य देहच असा आहे, येण्याची शरीरे शरीरा येणे सरे, साधनरूप देह, साधनरूप आयुष्य, साधनरूप इंद्रिय, साधनरूप भेटलेले सर्व साधन आहे साधन. म्हणून साधनेवर का मनुष्य देह भेटलेला. मनुष्य देह संसाराचं साधन नसून परमार्थाचं साधन आहे, परमार्थाचं साधन आहे. म्हणून मनुष्य देह भजनाची सामुग्री, जशी टाळ विना मृदंग कशाची सामुग्री आहे महाराज? भजनाची. त्याच्यापेक्षा बी जास्त हात पाय कान नाक डोळे आयुष्य शक्ती बुद्धी भावना शक्ती ही कशाची सामुग्री? भजनाची सामुग्री आहे, भजनाची. भजनाचं सामान आहे सर्व. भाषण कशाची येते, पण आपण भजन कमी आणि दुसऱ्याच कामासाठी वापरलेली. तो हा झाला फाटा बाधिकेचा, बाधाच जास्त केलेली. जशी भजनाची सामुग्री दारू पिणाऱ्याच्या चपक्यात पाडावा आणि त्यानं मुडीवर घालावा, टाळं त्याला जर सापडले तर तो भजन करीत बसून का नाही, काय करीत? ते आधी केवढ्या किलो इकत ते पाहिजे आणि त्याचं त्याला बी त्याची बी लेवाट त्याच्या प्रमाणात उपयोग करून तसंच झालंय. आपल्याला मिळाले काय आणि आपण उपयोग कशात करायला लागलो? विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
टाळी वाजवा सर्व.
म्हणून आपल्याला भजनाची सामुग्री मिळालेली, त्याचंच आपलं विश्लेषण बी चाललेलं आहे की आपल्याला कशाची सामुग्री मिळाली? भजनाची. तरी बी आपल्याला आड फाटा झाल्यामुळे आपण भजन काही करीना, हेच विश्लेषण चालू आहे. आणि त्या विश्लेषण चालू असताना सुद्धा आपण बहुतेक सर्वजण सावध नाहीत. म्हणून सावध होऊनी भजनी लागा, सावध व्हान भजनाला लागा. सावध झाल्याचा काय लक्षण आहे? सावध झाल्याचा काय इशारा आहे? जो भजनाला लागला तो सावध झाला. सावध झाला कोणाला म्हणा? जो भजनाला लागला, मनुष्य देहात जो भजनाला लागला तो सावध झाला, बाकीचे बेसावध आहे. गाफील निसता गा नेट गाठोडी सारी, बाकीचे गाफील आहे सर्व गाफील. जे जे भजनाला लागले नाही ते कोण आहेत? गाफील आहे. ज्यांनी माळ घातली नाही ते कोण आहेत? मानायला काही हरकत नाही. ज्यांनी एकादशी धरली नाही ते कोण आहेत? गाफील आहेत, गाफील. ज्यानं गण लावला नाही ते कोण आहेत? हा गाफील आहे. ज्यानं सप्त्यात सक्रिय भाग घेतला नाही ते कोण आहेत? भांडणं होत्या काय करतं कोणी जातात? गाफील आहेत, गाफील. आणि ते गाफील आहेत असं सिद्ध होते ज्ञानेश्वरीतून, हरिपाठातून, नाथ भागवतातून, रामायणातून सिद्ध होते, तुकोबारायाच्या गाथ्यातून. जे सिद्ध पुरुष आहेत ते सिद्ध करून दाखवतात की गाफील आहेत तुम्ही. पाहुणे रावणे गाफील मानणार नाहीत तुम्हाला, मित्र तुमचे गाफील मानणार नाहीत तुम्हाला, लय हुशारी म्हणते, लय बहादरी म्हणते. हाडाचे कावे केले आणि कंबर वाकून बसले आमचे बाई. असा आपला शहाणपणा व्यक्त करते इतर लोक, पण संत आपल्याला शहाण कधीच म्हणत नाही. संत मूर्ख म्हणते आणि राग येत असतो मला. खरं बोलणाराचा राग बी येत असतो, कारण खरं
सत्य बोले मुखे दुःख बी अनेकाच्या दुखे, दुःख बी अनेकाच्या दुखे, दुःख बी अनेकाच्या दुखे. सत्य बोले मुखे दुःख अनेकाच्या दुखे, अनेकाच्या दुखे, दुःख अनेकाच्या दुखे.
सत्य बोलत मुखानं. संत कसे बोलते? सत्य बोलते. का ते आपल्या दुकानात ती दुखी आहेत म्हणून ते खरंच बोलते. की खोटं बोलल्यानं आपल्याला मजा वाटते आणि लोकात का मजा वाटते आपल्याला, का बसा वाटते चव्हाट्यावर? ती आपल्याला बनविते. काय करते? आणि त्या त्या बनिण्यानं आपण बनवतो बी. काय ते बनवित आणि आपण बी बनाचीच आहे, खरंच बनायची. आणि आपण बी दुसऱ्याला बनवितो तर दुसरी बी आपल्याला बनवितो. अशी ही बनवा बनवी संसारात. संसारात काय खरंच बनवा बनवी. लोक तुम्हाला हुशार म्हणते, शहाणा म्हणते, पोटातून अजिबात म्हणत नाही. दुसऱ्याला शहाणा म्हणायला कोण बसले, कोण रिकाम आहे?
शहाणपणा आपल्या वाट्यावर घेतो कोणी बी, भात आपल्या वाट्यावर आपल्या पात्रावर घेईन का दुसऱ्याच्या पात्रावर टाकीन? शहाणपणा कधी बी आपल्याकडं पाहिजे, पण दुसऱ्याकड खोट्यानं देतील. खोट्यानं दुसऱ्याला शहाणा आहे, बहादर आहे, त्यांना लय कमी नाही, खरंच हुशार आहे, बाहेर तो कसा आहे असं एकूण एकाला म्हणते. तर माघारी म्हणते काय खरं आहे त्याचं. मग माघारी म्हणते ते खरं का तोंडावर म्हणते ते खरं, हे अजून ठरवायचं राहिलेलं आहे. जे आपल्या दुःखानं दुःखी आहे ध्यानात घ्या, ते सत्य बोलत असते, आणि जे आपल्या दुःखानं सुखी आहे ते खोटं बोलत असते. लोक आपल्या दुःखानं सुखी आहेत म्हणून खोटं बोलते. दारू पिणाऱ्याला पण म्हणते नाही खरं बहादर आहे तू, त्याचे मायबाप म्हणते त्याच्यासारखा बेकार मुलगा नाही, राख लावली नाही, आमच्या पोटाला कलंक लागलाय. ते खरं बोलते तो त्याचा पोराला राग येतो असतो की समजे लोक मला नाव असतील आणि हे दोनच म्हातारा म्हातारी असे गावात खराब आहेत. बरं खराब आहेत का नाहीत ते? कसं काय? बरं समजा गावातलं कोणी कोणी म्हणते खास पोरगा आहे हुशार आहे, एक दारू पितो म्हणून सोडा पण त्याच्यासारखा हुशार, अरे ते सोडायसारखं नाही तुम्ही ते सोडून दिले. आणि मायबाप फक्त तेच धरतेत, बाकीचं चढ सोडून देते. झालं. तुम्हाला माहिती आहे का माय बापाचा प्रत्येकाला का राग येतोय? ते आपल्या उणीवा आपल्या पुढे मांडीत असते म्हणून राग येतोय. जे जे आपल्यावर खऱ्यानं प्रेम करते त्याचा राग येत असतो, ध्यानात घ्या. आणि जे जे आपल्या खोट्या खोट्यानं प्रेम करते आपल्यावर ते बरे वाटत असते, म्हणून खऱ्या बोलणाऱ्याचा राग येत असतो. खरा कोण खरा बोलतो? जे आपल्या दुःखातून पार करायसाठी आई बापा इतकी तळमळ जगात कोणालाच नाही तुमची, म्हणून तुम्हाला ते टोचून बोलते, तुमच्या उणीवा तुमच्या पुढे मांडते आणि त्याचा आपल्याला राग येत असतो. कारण आपल्याला आपल्या उणीवासहित जीवन हवं असते आणि आपलं जीवन उणीव रहित असावं असं आपल्या आई वडिलाची अपेक्षा असते. ध्यानात घ्या जरा, आपल्या आई वडिलाची अपेक्षा आहे की बिडी रहित आपण असावं, सिगरेट रहित आपण असावं, दारू रहित आपण असावं, दरिद्र्या रहित आपण असावं, गाफीलपणा रहित आपण असावं, असं आई वडिलाला वाटतंय. दारिद्र्या रहित आपण असावं असं कोणाला वाटतंय? असं कोणालाच वाटत नाही जगात, तुमचे मायबाप सोडून कोणालाच वाटत नाही. म्हणून संधी आपल्याला माया लावते असं वाटत नाही, कारण आपलं हे प्रकरण कोणीच उघडं पाहिजेत नाही मायबाप सोडून. म्हणून म्हणून फक्त मायबापाचा राग येत असतो की हे दोन माणसं सोडली तर गावात समजे मला काय म्हणते, चांगला म्हणते, शहाणा म्हणते, फक्त दोन पैसे गेले की मला खाली पाहायची येळी कोणाची का ते सत्य बोलतील आणि बाकीचे खोटं बोलतील. बाकीचे जे त्याला मोठेपणा देते ते खऱ्यानं का खोट्यानं? खोट्यानं देते. म्हणून सत्य कोण बोलते? महाराजांना प्रमाण घेतलं, सत्य बोले मुखी आणि दुखी जो दुसऱ्याच्या दुखान. हे पहा संत आपल्याला काय करू बहु वाटी तळमळ आंधळी सकळ बहिर्मुख आपल्या दुखानं ते दुखी. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती ते हे कष्ट वेते परोपकारी. आपल्यासाठी त्यानं जीवन घेतलंय, अवतार घेतलाय आणि आपल्यासाठी तळमळ करतात, म्हणून ते सत्य बोलतात, मूर्ख मानतात. आणि मूर्ख मानल्याचा आपल्याला राग येत असतो. म्हणून आपल्याला राग, म्हणून आपला राग कसा आहे आपण शोधून पाहायला पाहिजे, कशावर आहे, कशामुळे निर्माण झालाय. आपल्याला आपले दुर्गुण आवडतात आणि दुर्गुणावर प्रेम करणं हाच मूर्खपणा आहे. विठ्ठल. म्हणून आपले दुर्गुण आपल्याला आवडू नये यासाठी परमार्थ आहे. परमार्थात आपलं जरी असलं वाईट असलं तर आवडू नाही. आपल्या हातात बिडी, हात आपला आहे, बिडी आपण दुकानातून आणलेली, आपल्याच होटानं आपल्याला वाढायची, समजा आपलं एका लोकांचं, पण आवडू नाही, आवडू नाही. सर्व आपलंच दिसतंय, कब्जात आलेले आपलं. आणि ते जर आवडत असला, असा झटका मारून जर घेत असला झुटका, बोटाला झटका मारून होटानं झुटका, एक झुटका सुखाचा म्हणतात. खोकल्याचा आहे, दम्याचा आहे, टीबीचा आहे, सुखाचा नाही. विठ्ठल. म्हणून साधू संत मोजक्या शब्दात आपल्या साधनाचं महत्व आपल्याला सांगतात की येण्याची शरीर, हे जो शरीर घेतलं ना तू, हे साधन आहे, याला वाईट मार्गाला लावू नको, याला वाईट व्यसनात टाकू नको, याच्याच्यानं वाईट काय होईल, याच्यात पाप निर्माण होईल असं करू नको. अरे मनुष्य देह पुण्यानं भेटलेला आहे आणि पुण्यानं भेटलेल्या मनुष्य देहात जर पाप होत असलं तर याच्यापेक्षा तोट्यात व्यवहार कोणता आला महाराज? मनुष्य देह कशानं भेटलेला आहे? बहुता सुकृती, पापानं भेटलेला आहे का पुण्यानं? आणि पुण्यानं जो भेटला त्याच्यात त्याच्यात जर आपल्याकडून पाप होत असलं त्याच्यापेक्षा वाईट आहे काय? ध्यानात घ्या, किती वाईट आहे. पुण्यानं भेटलेल्या जन्माचा वापर पाप निर्माण करण्यासाठी होत असला तर किती विरोधाभास आहे हा. अरे पुण्याने मिळाले, त्याच्यात उपासना कर. काय कर? उपासना कर. पुण्याने मिळाले त्याच्यात योग कर. पुण्याने मिळाले त्याच्यात विचार कर. पुण्याने मिळाले त्याच्यात मोक्ष संपादन कर, त्याच्यात भजन कर. हा पुरुषार्थ आहे. जे पुण्याने भेटले त्याच्यापेक्षा उंच स्थितीला जाण्यासाठी त्याला वापरूया गाताना याला म्हणते पुरुषार्थ. आणि आतल्या खांदी येणं, पुण्यानं मिळालेल्या सामुग्रीनं पाप करीत बसणं, याला म्हणते आतल्या खांदी येणं. मग आपलं जीवन आतल्या खांदी या लागलंय. आपण गमवायलोच कमवायल का कमवायलोच ही ज्याचं त्यांना आढावा करून पहा. विठ्ठल. म्हणून संत कमी वेळात जास्त, आपला मुख्य विषय होता, कमी वेळात जास्त बोलतात, कमी शब्दात जास्त सांगतात. म्हणून तुकोबरायनं तुकोबरायाचा एक एक अभंग एक एक ग्रंथ आहे. तुकोबरायाचा एक एक अभंगाचं सेपरेट प्रकरण आहे. तुकोबरायाचा एक एक अभंग एक एक गाथा आहे. हे जेव्हा आपण त्याची उपासना करतो, त्याची सेवा करतो, तेव्हाच कळलं की एक एक अभंग एक एक गाथा आहे. काय गाथा आहे? गाथा पूर्ण अभंगाचा एक गाथा आहे असं इतकं तरी कळालं तर माथा ठीक आहे. आणि एक एक अभंग एक एक गाथा आहे, एक एक ग्रंथ आहे, एक एक पुरुषार्थ आहे. असं जर कळालं तर तुकोबरायाच्या अभंगाची सेवा झाली म्हणून समजा. विठ्ठल. म्हणून अशा ग्रंथांचा परिचय व्हावा, अशा ग्रंथांची सेवा घडावी, म्हणूनच हे सांप्रदायिक उपक्रम आहे सप्ताह. कशासाठी? आपल्याला अशा ग्रंथांचा परिचय व्हावा, अशा ग्रंथांची सेवा घडावी, अशा ग्रंथांचं श्रवण व्हावं, अशा ग्रंथांचं पठण व्हावं, अशा ग्रंथाशी संपर्क यावा, अशा ग्रंथांच्या अर्थाची उकल व्हावी. याच्यासाठी सप्ताह असतात, यासाठी गाथा पारायण असतात, गाथा भजन असतात, ज्ञानेश्वरी पारायण असतात, हरिपाठ काकडादी जागरणादी कीर्तनादी उपक्रम असतात. ही संप्रदायानं घालून दिलेली साधना आहे आणि गेल्या सात दिवसापासून आपल्या गावात चालू आहे दरवर्षीप्रमाणे. महाराजाच्या उपस्थितीत सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यानं आणि सर्व ग्रामस्थांच्या तरुण वर्गाच्या पुढाकारानं हा चालत आलेला पारंपरिक सप्ताह माझ्या वडिलाची मिराशी गा देवा. खूप काळापासून चालत आलेला परंपरेनं शुभ अशा श्रावण महिन्यातला, शिवस्वरूप अशा श्रावण महिन्यातला हा नाम सप्ताह. तसा ह्या सप्ताहाला काही इतकी वातावरणाची काही तशी अनुकूलता नसते. पावसाळा असतो, कामाचे दिवस असतात, झडीचे दिवस असतात, येण्या जाण्याचा त्रास असतो सर्व गुणीजनांना, महाराज लोकाला, श्रोत्या मंडळींना बाहेरगावच्या. पण तरी बी परंपरेनं वडिलापासून आज चालत आलेल्या सप्ताहाची तारीख बदलणं कोणाच्या बी मनात आलेलं नाही की लय जवळचे हे झाले. कारण काय पा त्रास आणि संसार त्रासाचा असे, एरवी त्रासाचा असे. संसार कशाचा आहे? तुम्ही कोणचा महिना बदला, उन्हाळा बदला तरी काय उन्हाळ्यात वेगळा त्रास आहे. आपल्याला वाटत असते की डोकं डोकं दुखलेलं बरं का पोट दुखलेलं बरं महाराज? हा, मग तुम्ही बरोबर उत्तर दिलं का करून कोणतं? हा, कोणतं दुखणं बरं, पण ज्याला जे झालं ते बरं नाही वाटत, दुसरं बरं वाटतंय. पोट दुखणाऱ्याला विचारा कसं असतं, ते म्हणतो डोसकं दुखलेलं बरं. पण पोट दुखलेलं काय लय, कारण डोक्याला झेंडूबाम तरी लावता येतो, पोटाला काय लावा, आतून दुखत ते, हे बाहेरून चोपता तरी येतो डोकं, पोटाला दाबता बी येत नाही. म्हणून काय पोट दुखलेलं कसं आहे, वाईट एक चांगले. अहो त्रास म्हटलं की अनेक अवयवाचे नाव आहेत ते फक्त. हे पहा, दुखणं एकच आहे, अनेक नाहीत बरं का. काय दुखणं एकच आहे, फक्त अवयवाचे नाव बदले ते. पोट दुखलं, डोकं दुखलं, कंबर दुखलं, दात दुखणं एकच आहे, फक्त अवयवाचे नाव बदलले. ती इकडून दुखलं काही, तिकडून दुखलं काही, पण फक्त दुखणं आहे ते काय. आणि दुखणं काही आवडत नाही कोणालाच. मज लागी दुःख व्हावे कोणालाच आवडत नाही दुखणं, आणि कोणचंच आवडत नाही दुखणं. काय आव होत नाही हो. म्हणून संसार दुःखाचाच आहे, तो कोण्या प्रकारचा असू द्या. तसा श्रावण महिन्यामध्ये पावसाचा ताप आहे, तर हिवाळ्यात कशाचा ताप आहे? गारव्यात काही सोबते तिथं काय, तिथं थंडीचा ताप आहे, काय आता गावाने सोबते येत ना, तिथं काय करावं लागतं असे रगी घालून आणि महाराजाला यावं लागतं जॅकेट घालून, तेव्हाच पद्धत पडली काय कोण हिवाळ्यातल्या सप्त्यापासून. पण ते महाराज उन्हाळ्यात बी जॅकेट घालून यायचे, आता याला काय करावं, सवय लागली. हिवाळ्यातल्या सप्ताहात महाराजांना जॅकेट घालूनच बरं आहे. आणि लॉकेट कोण्या महिन्यात घातलं पाहिजे महाराजांना? काय हिवाळ्यात काय घातलं पाहिजे महाराजांना? जॅकेट. आणि लॉकेट कोण्या महिन्यात घातलं पाहिजे?
मार्गशीर्ष.
हा, वैशाखात.
मार्गशीर्ष.
असं जाऊ द्या, आपला विषय तिकडे जाईल. म्हणून हिवाळ्यात बी त्रास असतो आणि उन्हाळ्यात सुद्धा काय असतो, उन्हाचा त्रास असतो. वेगवेगळ्या उन्हाळ्यात फॅन लावा लागतात, कूलर लावा लागतात. महाराजाचा आवाज कमी, कूलरचाच आवाज जास्त येतो असतो उन्हाळ्यातल्या सप्त्याने. असो म्हणून प्रत्येकच महिन्यात त्रास आहे, वेगवेगळ्या संसारच त्रासाचा आहे चालला आपल्याला. म्हणून त्या त्रासातून पार पडायसाठी तर परमार्थ करायचा. म्हणून कोण्या बी महिन्यात वाटवीतच दिवा लावायचा. कशात लावायचा आहे? वाटवीत. म्हणून त्रासातूनच आपल्याला साधना होत असते. विठ्ठल. आणि हे ध्यानात घ्या, त्रासात जे होत असतं त्याला तपश्चर्या म्हणते. त्रासात साधना करणं याला काय म्हणते? तपश्चर्या. म्हणून तपश्चर्या घरी अशा गादीवर झोपून आणि दूध भाकर खाऊन नसती तपश्चर्याची. तुम्ही नवनाथातली याच्यातली ऐकली असते ना प्रकरण, की कूलर लावलं, जेवण केलं, झोपली. कशी असती तपश्चर्या? नवनाथाचे कोणी ऐकले ते असं असं नाही, नाही का आहे कसं आहे ते घर सोडलं त्यानं, सुविधा सोडल्या, जंगलात गेली, कपडे काढले, दोन पायावर उभा राहिले नाही, एका पायावर उभा राहिले, काही नाही हात वर केला, काही पाण्यात राहिले, काही उन्हात उभे राहिले, काही पंचाग्नी साधन केलं, चौकडून अग्नी पेटून द्याला आणि मधात उभा राहिले. म्हणजे अव्यवस्था करणं, अव्यवस्थेमध्ये त्रास सहन करणं याला तपश्चर्या म्हणते. विठ्ठल. म्हणून सर्व साधनं तपाचे ध्यानात घ्या. सर्व साधना त्रास आहे, त्रास सहन करायला लागणं साधन आहे. घरी सोय नव्हती का? दिंडी सोहळा का काढला? अरे तप करायचंय, व्यवस्था सोडायची, अव्यवस्थित जीवन जगायचे. आठ पंधरा बी तीन वार काय असतील एकशे दिवस व्यवस्था, सर्व व्यवस्था तर आहेच ना रे. व्यवस्था टाकून द्यायची, अव्यवस्थित पुढचं काहीच माहित नाही, काय होणार आहे, पाऊस येणार आहे का, काय जेवायला भेटणार आहे, किती पोत.